कृष्ण नाम प्यारा है. माता पिता बंधु भाई सखा वो हमारा है. माता पिता बंधु भाई सखा वो हमारा है. राम नाम प्यारा है, कृष्ण नाम प्यारा है, राम नाम प्यारा है, कृष्ण नाम प्यारा है. नाम के सहारे ब्रह्मा सृष्टि को रचाता है. समाधि में लीन शिव भी राम को ही गाता है. नाम के सहारे ब्रह्मा सृष्टि को रचाता है. समाधि में लीन शिव भी राम को ही गाता है. नाम के प्रकाश से ही सूर्य चंद्र तारे हैं. नाम के प्रकाश से ही सूर्य चंद्र तारे हैं. राम नाम प्यारा है, कृष्ण नाम प्यारा है, राम नाम प्यारा है, कृष्ण नाम प्यारा है. तुका म्हणे होय भावेची संतोषी वसे नामापाशी आपुलिया, न लगी हलावे चालावे बाहेरी अवघेची घरी बैसलिया. तुकोबाराय सांगतात, मनापासून केलेल्या चिंतनाने, नवे नवे भावाने केलेल्या चिंतनाने भगवंताला संतोष प्राप्त होतो. नवे नवे जिथे भगवंताचं चिंतन आहे, भगवंताचं वास्तव्य देखील तिथेच आहे. नाहं वसामि वैकुंठे योगिनाम हृदयेन च यत्र गायन्ति मद्भक्त्या तत्र तिष्ठामि नारद. या ठिकाणी मतीप्रमाणे अभंग सोडवण्याचा प्रयत्न केला. आपली वेळ संपलेली आहे. परमपुनीत हिंगोणे नगरीमध्ये चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आजच्या दिवसाला अगदी 21व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आणि या वार्षिक सप्ताहामध्ये मला आज 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याला आली. आजचं संत भोजन आणि संत कीर्तन सेवा ज्यांच्याकडे होती, श्रीमान अर्जुन महारू महाजन या परिवाराचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर या पुढे या, अर्जुन महारू महाजन पुढे या. त्याचबरोबर या ठिकाणी मला गोड अशी आवाज करू नका, आवाज करू नका, दोन मिनिट. त्याचबरोबर या ठिकाणी मला मृदंगाची गोड अशी साथ देणारे आदरणीय हरिभक्त परायण सागर महाराज धामोरीकर. खरं तर ते जेव्हा जेव्हा वाजवत होते त्यावेळेला उभे असलेले नाचत होते, नवल नाही. एक मिनिट थांबा. उभे असलेले नाचत होते, नवल नाही, खाली बसलेले सुद्धा डोलत होते. बरोबर आहे ना? हो ना? मग एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी झाली पाहिजे. फार गोड त्यांच्या हातात.
मध्ये जेवढं वजन आहे तितकाच तोला मोलाचा गोडवा आहे. या ठिकाणी दादांना मनापासून धन्यवाद देईल. त्याचबरोबर मला गोड अशी गायनाची साथ देणारे आदरणीय हरिभक्तपरायण आमचे मोठे बंधू गोपीनाथ दादा जिरीकर, त्याचबरोबर आमचे जगन दादा असतील, त्याचबरोबर बाबांचं नाव वाल्मिक काका. फार गोड चाल गायली दोघांनीही. एकदा त्या तिघांसाठी जोरदार टाळी झाली पाहिजे. फार गोड, एवढं की त्यांचं गायन सुरू झाल्यानंतर असं वाटायचं कीर्तन सोडून द्यावून फक्त गायन ऐकावं, एवढं गोड त्यांचं गायन आहे. त्यांनाही मनापासून खरं तर या सर्वांचं वारंवार कौतुक करायला पाहिजे होतं, परंतु अभंग सोडवणं आवश्यक होतं, म्हणून वेळेअभावी आपण त्यांचं पाहिजे तेवढं कौतुक करू शकलो नाही, म्हणून मी त्यांची क्षमा मागते आणि त्यांनाही पुन्हा एकदा धन्यवाद देते. या ठिकाणी गोड अशी हार्मोनियमची साथ देणारे आदरणीय हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली, जेव्हा जेव्हा माझ्या आवाजाची कमतरता भासत होती तेव्हा तेव्हा त्यांनी भरून काढण्याचं कार्य केलेलं आहे, त्यांनाही धन्यवाद देते. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमच्या गुरु भगिनी हरिभक्तपरायण रेणुकाताई चोपडे, खरं तर त्या त्यांच्या संभाजीनगर मधील आहे, त्यांचे कार्यक्रम होते, त्यांना मी घाईघाईत बोलून घेतलं. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्यांचा गायन हा विषय नाही, वादन हा विषय आहे. त्या वादक आहेत. आमच्या सावरगाव येथे आमची मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मुलींना पखवाज शिकवण्याचं काम आमच्या ताई करतात, परंतु तरी देखील या ठिकाणी त्यांची अवस्था नसतानाही, तब्येत ठीक नसतानाही उभं राहून गायनाची गोड अशी साथ दिली. त्यांच्यासाठी आणि आमच्या ज्ञानेश्वर काकांसाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आमचे विनयकरी बाबा असतील, त्याचबरोबर साऊंड यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी. गुरुकृपा बँड, बरोबर? माऊली कृपा, अच्छा माऊली कृपा, फार गोड, खरंच कृपा आहे आणि आमच्यावरही कृपा झाली तुमची आज, फार गोड, म्हणून तुम्हालाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर आदरणीय चोपदार बाबा, खरं पाहायला गेलं तर मला आवश्यकता पडते त्यांची, तब्येत बारीक आहे जरा माझी, म्हणून त्यांनाही या ठिकाणी मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर या ठिकाणी गावातील मुली देखील अगदी गोड अशी वेशभूषा धारण करून उभे आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. त्याचबरोबर सावरगाव तालुका नांदगाव जिल्हा नाशिक या गावी माझी मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. संस्थेमध्ये मुलींना शालेय शिक्षणाबरोबर कीर्तन, प्रवचन, गायन, वादन अशा पद्धतीचं आध्यात्मिक प्रशिक्षण दिलं जातं. संस्थेतील विद्यार्थिनी देखील माझ्यासोबत उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देते. त्याचबरोबर माझ्या संस्थेमध्ये अनाथ मुलींना मोफत प्रवेश आहे. तुमच्या परिसरामध्ये आई वडील नाही अशा मुली जर आढळत असतील तर आमच्याशी संपर्क करा आणि आमच्या संस्थेमध्ये त्यांची नोंदणी करण्याचा प्रयत्न करा. ही जी मुलगी तुम्ही बघताय अगदी 3.5 ते 3.75 वर्षाचं तिचं वय आहे, परंतु ह्या वयात सुद्धा तीही त्यांच्यातली एक आहे. अशा अवस्थेमध्ये खूप कमी वयामध्ये ती मुलगी तुम्ही बघताय 2 तासापासून उभी आहे, गोड अशा पावल्या खेळते. एकदा जोरदार टाळी तिच्यासाठी झाली पाहिजे, तिलाही धन्यवाद देते. त्याचबरोबर या ठिकाणी अजून कोणी राहिले का ज्यांनी मला सेवेसाठी माझ्याशी संपर्क साधला? आमचे जगन काका पाटील, त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देते. त्याचबरोबर तुम्ही म्हणाल ताई तुम्ही याला धन्यवाद दे, त्याला धन्यवाद दे, आम्ही 2 तास झालो यांच्यासाठीच टाळ्या वाजवतोय, पण आम्ही 2 तासापासून तुमचं शांततेने ऐकून घेतलं. आम्ही तुमच्या केळीचे बाग कापले का हो ताई? अजिबात नाही. एकदा जोरदार टाळी स्वतःसाठी वाजवते.
फार गोड. सर्वांना एकदा धन्यवाद देते. त्याचबरोबर महत्त्वाचं नाव राहून गेलं असतं, या ठिकाणी समोर बसलेले आदरणीय हरिभक्त परायण बबन महाराज महाले आले आला मला सांगितलं की रामकथाकार, भगवत कथाकार. खरं पाहायला गेलं तर समोर सर्व ज्ञानी बसलेले माझ्या आणि त्यांच्या समोर बोलणं म्हणजे असं होतं की सूर्यासमोर काजव्याने टिवटिवणं. हा, परंतु तरी सुद्धा या ठिकाणी माझ्या मतीप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न केला. बाबा काही चुकलं असेल तर क्षमा करा. त्या ठिकाणी बाबांनाही धन्यवाद देते की सेवेसाठी बाबा उपस्थित राहिले. खरं पाहायला गेलं तर ते ज्या योग्यतेचे आहेत की त्यांच्या समोर बोलणं ही माझी मुळीच योग्यता नाही, परंतु तरी देखील मला बोलण्याचा योग आला आणि मी भगवंताच्या कृपेने बाबांच्या आशीर्वादाने बोलण्याचा प्रयत्न केला. त्यांनाही पुनश्च एकदा धन्यवाद देते. कुणी राहिले का अजून? झाले? सत्कार करायचं आहे. त्याचबरोबर महत्वाची सूचना अशी की सावरगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक इथे दुधनाथ स्वामी मानव कल्याण सावरगाव या ठिकाणी 2 मे ते 12 मे भव्य दिव्य असं मुलींचं बाल संस्कार शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. अगदी 11 दिवसाचं शिबिर आहे. पहिल्या दिवशी आपल्या मुलीला आणून सोडायचं आणि 11व्या दिवशी संध्याकाळपर्यंत घरी घेऊन जायचं. आता तुम्ही म्हणाल ताई या 11 दिवसात काय आहे, तर सांगेल तुम्हाला. 11 दिवसामध्ये मुलींना आध्यात्मिक शिक्षणामध्ये पावल्या असेल, हरिपाठ असेल आणि महत्त्वाच्या गवळणी शिकवल्या जातील. त्याचबरोबर त्या शिबिरामध्ये मुलींना शिवकालीन युद्धकला, म्हणजे शिवकालीन युद्धकला म्हणजे पूर्वीच्या काळी छत्रपतींच्या राज्यामध्ये पूर्वी काठी फिरवणे, दांडपट्टा चालवणे अशा पद्धतीच्या युद्धकला होत्या, त्या मुलींना शिकवल्या जाणार आहेत. म्हणून जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्यांनी आपल्या मुलींना त्या शिबिरामध्ये नोंदणी करण्याचा प्रयत्न करा, कारण फार उत्तम प्रशिक्षण आहे. शिबिरामध्ये महिलांसाठी देखील खेळ पैठणीचं आयोजित केलेलं आहे. शक्य होईल तेवढ्यांनी 11 दिवसामध्ये त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व व्यवस्था करण्यात येईल. मग मुलींचे पालक देखील तिथे येऊन राहिले तरीही काही हरकत नाही. नक्कीच आपल्या मुलीची नाव नोंदणी करण्याचा प्रयत्न करा. आमच्याकडे पत्रिका आहे, ज्यांना कोणाला आपल्या मुली टाकायच्या असेल त्यांनी येऊन आमच्याकडून पत्रिका घेऊन जायची. त्याचबरोबर आमच्याकडे पवित्र ओरिजिनल तुळशी माळ आहे, ज्यांना कोणाला घ्यायची असेल कीर्तन संपल्यानंतर आमच्या मुलींशी संपर्क साधा. या ठिकाणी झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी, सर्वांच्या चरणी समर्पित करते आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देते. ज्ञानेश्वर माऊली.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
नाही उच्चारीन अधिकार मी आपुला.
क्षमा करा महाराज तुम्ही जन.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
क्षमा करा महाराज.